निलेश लंके साहेब असं म्हणतात की तुमच्या रायगड मधला जर खरा लोकनेता कोण असेल तर ते आमदार भरतशेठजी गोगावले साहेब आहेत. म्हणजे अगदीच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत तुमची ओळख पाळख सांगायची आज कुणालाही गरज राहिलेली नाही. आज काही माणसं येतात, तुमच्यावरती टीका करण्याचं काम करतात, परंतु त्या माणसांनी एकदा महाडमध्ये येऊन आपली चाललेली विकास कामं पाहणं गरजेचं आहे. कारण त्यांनी जो विरोधकांनी घातलेला चष्मा आहे त्या चष्मावरती आज पूर्णतः धूळ बसलेली आहे, ती धूळ त्यांनी साफ करणं गरजेचं आहे. नाहीतर एकदा त्यांनी येऊन त्यांच्या चष्म्याच्या काचा तरी बदलणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस ती ही सगळी कामं बघतील त्यावेळेस त्यांच्या नजरा आणि विकास कामांकडे बघण्याच्या नजरा सुद्धा नक्कीच बदलतील. काही महिन्यांपूर्वी एक माझा सोशल मीडियावरती साहेब व्हिडिओ व्हायरल झाला होता की एक अंधारे नावाच्या ताई आपल्या इथं आल्या होत्या आणि तुमच्यावरती बोलता बोलता असं म्हणाल्या होत्या की भरत शेठ, हे इलाका जरी तुम्हाला असला, तुमचा असला तरी इथून पुढे होणारा जलवा इथं आमचा असेल. त्यावेळेस त्यांना उत्तर देताना मी फक्त इतकंच म्हणालो होतो की जोपर्यंत या महाडच्या या पवित्र रायगडच्या भूमीत भरत शेठ नावाचा माणूस उभा आहे तोपर्यंत इथं होणारा प्रत्येक धमाका सुद्धा आमचाच असणार आहे आणि इथं होणारी हवा सुद्धा आमचीच असणार आहे. अर्थात दोन हजार चोवीस ला तुम्ही आम्ही सगळेच समाज बांधव आदरणीय साहेबांच्या पाठीशी राहूयात एवढाच आशीर्वाद व्यक्त करतो आणि इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.